पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन पनवेल प्रभाग क्रमांक 18 सेक्टर 1S मधील इंडस्ट्रीयल एरिया परिसरात असलेल्या वसाहतीत अचानक लागलेल्या आगीत 7 घरांचे नुकसान झाले. ही घटना दिवसा घडल्याने कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र आगीत 7 कुटुंबाचे घरगुती साहित्य, दैनंदिन उपयोगाच्या वस्तू व शाळेत शिकणाऱ्या लहान मुलांचे शैक्षणिक साहित्य जळून खाक झाले. या घटनेची माहिती मिळताच नगरसेविका ममता प्रीतम म्हात्रे, RPIचे प्रभाकर कांबळे यांनी तातडीने घटनास्थळी भेट दिली. यावेळी पनवेल पालिकेच्या प्रशासनाशी संपर्क साधून बाधित कुटुंबासाठी राहण्याची आणि खाण्यापिण्याची तातडीची व्यवस्था करण्याच्या सूचना दिल्या. ज्या कुटुंबांची घरे पूर्णतः उद्ध्वस्त झाली आहेत त्यांना प्राथमिक स्वरूपात JM Mhatre charitable संस्था यांच्या माध्यमातून तातडीची आर्थिक मदत, कपडे तसेच लहान मुलांसाठी शैक्षणिक साहित्य देण्यात येईल, असे आश्वासन नगरसेविका ममता प्रीतम म्हात्रे यांनी दिले.
गणेशनगरमध्ये दुपारी 7 कुटुंबांचं घरं होती, इथे त्यांना आग लागलेली आहे आणि त्यांचं भरपूर नुकसान झालेलं आहे. पण नशिबाने कोणाला जीवितहानी झालेली नाही आहे. दिवसा आग लागल्यामुळे सगळे कामाला गेले होते, पण बऱ्याच जणांचे पैसे सुद्धा जाळले, म्हणजे त्यांचं आता काहीच उरलेलं नाहीये. पण आपण आता महानगरपालिकेच्या मदतीनं त्यांना खाण्यापिण्याची सोय आणि भीम प्रेरणा संस्थेमध्ये राहण्याची सोय केलेली आहे. आणि आपण जे म्हात्रे चॅरिटेबल संस्थेच्या वतीनं पण त्यांना काही जराशी मदत केली आहे आणि मुलांच्या शालेय सगळं त्यांचं वस्तू पण सगळ्याच जळून गेलेल्या आहेत, तर त्याचं पण आपण त्यांना वह्या वगैरे देण्याचा पूर्ण प्रयत्न करत आहोत.